नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि सर्वात प्रथम सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि बरेच दिवसांना आज आपण व्हिडिओ बनवतोय. तर इथे आज दसऱ्यानिमित्त आपल्या जर दरवर्षीप्रमाणे आपण नाचाचे म्हणजे नाचाचं जे सामान आहे, बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत आपल्या मंडळाच्या, त्या सगळ्या सामानाची आपण दरवर्षीप्रमाणे पूजा करतो. तर आता सगळे पूजा करण्यासाठी सगळे जमलेले आहेत, मामा वगैरे, आकाश, आपले सेक्रेटरी पण आहेत मंडळाचे आज या ठिकाणी, राजू वगैरे.
माझ्या ठिकाणी
हां, मग इकडे ओंकार बेंद्रे, नितीन इंगळे, अभि पण आलाय. आणि हा बोर्ड कुठून येतोय?
तू ते बांधायचं परत.
झालं सामान ते बांधून झालं, काम झालं का बघा ते.
काम झालं का ते बघा आधी, नाही तर मग उगीच लावायचं तिथं जाऊन.
ओंकार काम झालं का बघून ये जा, बोर्डाचं काम झालं का बघून ये. आणि ह्या गोष्टींच्या आपण पूजा करतो. गेल्या वर्षी पण आपण केलेली लाईटी बिटीच्या सगळ्या जेवढ्या टाळ बीळ आहेत आपल्या भजनाचं सामान विमान, त्याचं सगळं सामानाची पूजा करतो. आणि आज आहे देवी विसर्जन. तर देवी विसर्जनसाठी आज आपण कुठे जाणार ते पण तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघायला भेटेल. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा, कारण बरेच दिवसांनी येतोय, बरेच दिवसांनी येतोय.
कोणाकडे
तर बरेच दिवसांनी आज आपण व्हिडिओ बनवतोय, नाही बोललो तरी दहीहंडीच्या नंतरच असेल, गणपतीचा कुठलाच व्हिडिओ बनवलेला नाही. तर बरेच जण विचारत पण होते की अरे व्हिडिओ वगैरे का नाही येत यूट्यूबला. तर काही प्रॉब्लेम असल्यामुळे आपण नव्हतं बनवत, पण आता कंटिन्युअसली रेडी करू, म्हणजे आपण जेवढा टाईम भेटेल तेवढा आपण प्रॉपर व्हिडिओ टाकत राहू. म्हणजे हप्त्यातून एक दोन व्हिडिओ तरी कंटिन्युअसली असतील आपल्या. <laughs> आणि हे ओमकार, हे ओमकार, ओमकारच्या वाटणीक चावी देऊया,
मला वाटायचं का
ओमकारच्या वाटणीक चावी देऊया. आता काय काय आणूचा? हार तू खाली कशाला गेलेला? मग हार आणायचा ना, मग कंपनीत गेलेला.
ए मामा शेगडी आतमध्ये टाक.
ही शेगडी राजूला दे,
उगाच बाहेर काढून ठेवतात मग.
ए राजूला दे ती शेगडी.
तू मडका
चला, हा चला, ए चला जरा बाहेर जाऊया आणि बाहेरची काय तयारी दाखवतो तुम्हाला.
मंडळाकडून प्रेझेंट.
आणि बोर्ड वगैरे बांधूया थोडं. इकडे काय बंद होतं तर बघूया. इकडे ते शिलाई मशीनचं काम चालू आहे. कोणाक जर साडी फोल्डिंग बिल्डिंग करूची असली, काय घडी बिडी करूची असली तर इकडे कॉन्टॅक्ट करा.
पवई.
पवायला गेलो नको. ए ही तार नवीन टाकूया का नितीन? ही तार नवीन टाकूया.
अंदा
खाली कुठे इथली एक सोड, इथली एक सोड, खालची सोड.
हां
मामा ते सोड,
हां, मग ही पायपाची.
हे पायपाचे सोड. हा ते बघ, हे आहे का रे, सोड इथं.
आता आपल्या मंडळाची पाईपलाईन पण नवीन होणार आहे, त्याच्यामुळे हे पाईप आपल्या गल्लीत आणून ठेवलेले आहेत. आणि आपल्या मंडळ म्हणजे आपल्या जे एरियात जी देवी बसते ती इकडे बसते देवी. आणि आपला बोर्ड इथं असतो. तर हा बोर्ड आता सोडून आता लावायचा आहे. पण अरे पण लावणार कसा?
उकल पाहिजे सगळं
ए नितीन, हा बोर्ड आहे तो,
काढून टाकायचं.
हा काढूया आणि मग बांधूया आणि मग परत बांधूया. तर आता वाजलेत दुपारचे, टायमिंग सांगतो 1:12 झालेत. मस्त की उठलो की तिला काहीतरी 11:30ला उठलो, आंघोळ वगैरे केलेली. आणि त्याच्यानंतर आता सगळी तयारी करून आता मंडळाचं थोडं आपण हे काम करूया. आणि आज पाऊस पण नाही, ऊन आहे, ते एक बरं आहे. पाऊस थांबला पाहिजे आता.
हे असे आमचे मंडळाचे कार्यकर्ते आहेत. आकाश आपला हार घेऊन आला दिनादाकडून. ह्या छोट्या हार कशाला?
अरे त्याच्या गाडीला पाहिजे.
कोणाच्या?
काय
अरे मला पण गाडीला पाहिजे होता.
झालं आता बघ काय.
नाही ते मी विकत घेईन.
गाडीला लावून बोललो.
ए बंडी,
इकडचं एक नाळा, इकडचं एक नाळा बांधायला खाली सोडून द्यायचं पाटील ओमकर.
ए बंटी जा.
मी का माका का
ए ओमकार आतमध्ये ठेव जा हार. जा जा आतमध्ये ठेव.
फ्रीज मध्ये ठेव जायच्या, याच्या फ्रीज मध्ये ठेव, झाला जाताना घेऊन जाईल.
जा जा फ्रीज मध्ये ठेव जा.
असा बांधूया.
जा संध्याकाळी मी माझ्या गाडीला लावतो गाडीला.
अरे ते हे बांधून घेऊया, सेंटर होल नाही तर.
अरे फ्रीज मध्ये ठेव जातो.
नितीन वरणा शिवाय देतोय.
अरे पूजा झाली की जाऊया ना खाली. तो काय आता थोडी ना गाडीला लावायला जाणार लगेच.
तो आता लावणार आहे संभा.
अजून गाडी धुवली पण नसल.
तशी काय BMW गाडी आहे दुसरी.
राहुल गाडी तिकडे मठात गेले दोघ जण.
दिन्यादाने आपला हार मस्त ओवला नाही, मस्त. नाही बघायला गेलो तरी आता ह्याची प्राइस असेल 350-400, 350-400, 1000 रुपये. हा हार हा विकत आणलेला काही बनवला नाही?
काय म्हणतो 800 रुपयाला.
बनवलेला आहे दिन्यादानं, बनवला नाही.
अरे बाबा,
तो बापसाच घालून गेलो.
तो
मटकान मट
तुम्ही नक्की.
नारळावर पाणी टाकला. तू आधीच ताट घेऊन आला ना.
त्यांना दिला नाही आपला ताट, ते आपला संपलं.
नाही त्याला सांगितलं. ए राजू शिवाय नको जाऊन, तो ब्लॉग करतोय ना.
ए ए यानं कोंबड्या कापूची तयारी केला नाही, यानं कोंबड्या कापूची तयारी केला नाही.
धार पण नाही नेले.
हे कोणाकुठे? चल नितीन आपलं पूजा चालू केला नाही ना. सर्व आता मंडळातले सभासद आपल्या इकडे उपस्थित राहिलेत.
घेऊ पाठी तू. अगरबत्ती
ए सरबरीत
अशा ठेव ना.
उभ्या करून ठेव रे कुठेतरी.
हे ना कापूर नाही फुलामध्ये ठेव ना. कोण गेलं रे आणायला?
हा मातीच्या गाडीला लाव.
कापूर नाही.
ए ए पाटा, ए अभि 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 आमच्याकडे जाणे कापूर घेऊन ये.
हे जा घेऊन ये, जा घेऊन ये. कोण गेला? कोण कोण नाही घेऊन येत?
तूच गेलास तर अर्धा असं नेशील म्हणते.
आता माझी झाली पूजा.
हे ते तर स्वतः म्हणता मीच गेलो.
आता आपले गुरव करतायत मंडळातले सभासद, हौशी गोविंदा पथक.
राजू पेड्यांचा थर कशाला लावता इकडे?
तू नको आता कोणाच फोन बिन लावू. घेऊन काकडी घेऊन जा. काकडी कापायची.
सुनू पाय पड, नमो नमो कर.
पूजा करून तुमची सर्वांची.
हां हां.
काकडी जा घेऊन जा, देतोय तो.
आता बाबू आपली पूजा करतोय.
जास्त नकल करू नका.
आज या ठिकाणी नंतर करतील.
मान नाही दिलेलं
आता बारक्यांना पूजा झाली करून.
चलो.
ए त्या उलटा पकडलंस ना त्याचा टोक लागला असला.
पाठून बाहेर गेला.
आपल्या मंडळाचे सेक्रेटरी संतोष भितम आज या ठिकाणी पूजा करून आपल्या मंडळाला काय बोलतात?
हॅलो
पुढे काय संतोष भितम काय याला काय बोलतात असं काय?
पूजा.
हा, शस्त्रपूजन.
पूजा करतो, टाकतो. आणि हा टाकतो आता, बनवून देतो, थांबा.
नितीन वैतागू नको.
आणि किती वाजता जायचंय इथं वर मैदानात पूजा करतोय. किती वाजता जायचंय?
खाली पेटव.
हा येतो.
तुकडा घ्यायचा. हा आता पत्रा घे.
तिकडे जाणार आहे.
झाली पूजा.
येतो येतो, चला.
हे चालू जरा पूजा करा.
विठोबा शेंगा नाही तर तू तरी ये.
तू तरी चालव.
हे कसं मरतातच बघा इकडं.
म्हणजे तू कोयता घे, तू तारे घे आणि मारामारी करा.
ए नंतर ए ना ए
काय करायचं? तुमचे ते असे मांडव.
ए
शस्त्र ठेव यार.
पूजा
करूनच बळी द्यायचा.
शस्त्र
सामान
सामान पूजन आहे.
मामा जरा पकड असा.
हे जा तो दादा करू दे, दादा कर
कर कर कर. हे केलं ना सगळ्यांनी?
हे बोंजा करे.
मामा लग्नात सारखं माना उडवू नको.
आणि पेढा तू खाऊ नको आधी काय.
नाही चांगल्या क्वालिटीचं आणायचं ना.
चांगलं
हे नंतर नमन करूया.
हे घे, हे घे.
पाय लावून ठेवला नाही. आकाश नाही केलं ते. आकाश
ए, आता पुढच्या महिन्यापासून आता नमनाचा सामान वाढणार आहे.
नाही ह्या केलं, नाही ह्या केला ना.
हा आता आपण करायचा.
धार नाही काढली
हे बंटी करता पूजा करता.
आकाश आणि ओमकार, आकाश आणि ओमकार. आणि ना वाजप बिजप आहे ना, वाजप बाबूचा काम, बाबू आणि विलास बितप वाजवाचं काम घेशाल ना? हा दणकून वाजा. हा हा नितीन आणि राजू पेंदे सुद्धा माझा काम.
अरे टीका लावला तर तुला.
नाही गवळण गवळण ओमकारच गवळण नाही, गारानं घालतो, गारानं घालतो. हा दणकवून घाल गारानं. चल नाही नाही गारानं घालतो तर तू सांग ना. ए वय महाराजा जोरात बोला रे.
बाजी माई ही माझी आई नवलाजी माती आज
होय महाराजा.
जे काय आपलं सामान पूजन करायचं, शस्त्र पूजन करायचं केलेलं आहे.
होय महाराजा.
राजकुशीचा नारळ ठेवलेला आहे, मान करून घे. काय जरी आमच्या मंडळाच्या सभासदांवर मुलाबाळांवर काय जरी त्यांच्या हातून चूक अपराध झाला तर त्यांना क्षमा कर. या रीती राटीवर जे काय तिळावरसा असेल तर तुझ्या पायाखाली आवरून ठेव आणि सर्वांना सुखपती दे आणि सर्वांचा भला कर.
होय महाराजा.
पैसा आहे ना?
हाय कोयता आहे, कोयता आहे. हा कोयता नाही रे, लाडिओ फुट्टा. हा फुट्टा असा मग कुठं सगळीकडे पाणी तोंड लाव.
हे किरापत करा.
चला पूजा वगैरे झालेली आहे मस्तपैकी. लावला ना शेवटी तोंड त्यांना मस्त की. अशा प्रकारे आता पूजा वगैरे झालेली आहे आणि आता बघू संध्याकाळी आपण जिथे आपण प्रॅक्टिस करतो ना, म्हणजे A1 मित्रमंडळाच्या इथे, तिथे पण देवी आहे. तर तिथली देवी आता विसर्जनासाठी म्हणजे 4 किंवा 5 वाजता निघतील. मग तेव्हा आपण तिकडे खाली जाऊ आणि जरा काय ते शूट आहे ते घेऊ, काय भेटेल ते. चला चला सोनं लुटा, सोनं लुटा चला. आणि बाबा जास्तीत जास्त सोनं माझ्याकडे पण येऊ दे. आता सोनं काय स्वस्त, 1,18,000 क्रॉस झाला. मित्र बोललो ए घ्या. दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ए भाई लेडीजला नको.
दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खर्च वाढवू नको.
चला तूच घरी देतो मी. भाऊ दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मग सोनं लुटायचं असता आता खंय जाणार?
संध्याकाळी आता नाही,
दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शनिवारी
हां
एका जोडीत दिली आणि भेजी त्याला
चला ए मला दे आकाश, अजून दे, अजून एक दे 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 खोबरा दे, खोबरा बस.
हा माझी
नको काकडी, नको काकडी, नको काकडी नंतर दे. आकाश अजून एक पेढा दे. मस्त एक एक पेढा आणि खोबरा.
आणि काय राहिलं अक्षुबाई? देवांच्याकडे काय तसं आपल्याकडे असेल.
हां बस. चला जेवायला या.
झालं चालू.
आणि जेवायला असं काही मेनू आहेत. श्रीखंड, आपली कोकणातली फेमस भाजी म्हणजे 1000 रुपयाची भाजी, ती म्हणजे काजूची भाजी, कोरडी डाब, भात, पापड, पुरणपोळी आणि पुऱ्या.
झिंगा भाजी.
या वाजवून दाखवते मध्ये मध्ये. तर या जेवायला, या जेवणाची सुरुवात करूया. चला मंडळींनो, आता वाजलेत संध्याकाळचे 7 वाजलेत, म्हणजे 7:02 झालेत. आणि आता सो आम्ही निघालो आता फायनली बाईकची आणि मोठ्या गाडीची पूजा करण्यासाठी. तर आता वहिनीची वगैरे तयारी झालेली आहे, ऑलमोस्ट आपली पण तयारी झालेली आहे. आणि आता लवकरात लवकर जाऊ, पण बाहेर पाऊस पण आहे, मगापासून पाऊस नव्हता तेव्हा दादाला बोलवतो की चल म्हणून, तर टाइमपास करत बसला आणि उठले लेट. मी काहीतरी 4-4:30ला उठलो, बाईक पार्किंगमध्ये गेलो, बाईक वॉश बिश करून आणली. त्यानंतर मग आता हार वगैरे आणलेला आहे. हार कुठं आहे? वहिनी ठेवला आहे आणि पेढे फक्त घ्यायचे आहेत आणि बाकीची सगळी तयारी झालेली आहे ऑलमोस्ट.
एक सोनूकडे, एक तुम्ही सगळे
चला आता आपण पनीरची भाजी करतोय, त्याच्यामुळे जरा वहिनीला जरा मदत करूया. आणि इकडे सोनूचा आमचा अभ्यास चालला आहे. आता फक्त सोनं वाटायचं बाकी आहे. आता बघू कसं काय ते. जरा आता पाऊस थांबला ना की ही देवी बाहेर काढतील आपल्या मंडळातली, म्हणजे चाळीतली, मग ती देवी सोडायला जरासं बाहेर जाऊया. आणि पाऊस गेला की मग सोनं वाटायला घेऊया, कारण का आत्ता वाजले 8:30. सो लवकरात लवकर करूया आणि जाऊया. आता पोरं सोनूचे मित्र वगैरे आलेले, सोनं वगैरे देऊन गेले. आपण वरती जायचं काकाकडे, मामाकडे आणि थोडंफार जे मंडळात आपले आहेत त्याच्याकडे जाऊन येऊया थोडंफार. चला चला, आमच्या घरात देवबाप्पाला आता सोनं वगैरे ठेवलेलं आहे आणि स्वामी समर्थांना पण ठेवलेलं आणि आईवडिलांना पण ठेवलेलं, बाबांना पण ठेवलेलं. आता सोनं घेऊया आणि आपल्या वहिनीपासून स्टार्ट करूया.
इधर माझ्याकडचं अ हिरो ए पिलू कधी दिलं घेतलं आणि तेवढं ठेवलं मग नेऊन.
हां हे घे सोनं घे, दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुझ्याकडचं दे. हां तुम्हाला पाय पडतेस. हां दर असं पकड सोनं, जास्त सोनं येऊ दे.
सोनं घ्या, सोन्यासारखे राहा.
आणि आता आमचा सोनू देतोय सोनं.
माझं सोनं इथं आहे. या काय
हां दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पाय पड.
हां चला.
तू वरच्या देवीची टी शर्ट कोणी दिला तुला?
अरे बटल्या इकडे चल आतमध्ये.
हा, अरे वरच्या देवीची टी शर्ट कोणी दिला तुला?
हा, आता आमच्या काकाने.
टी शर्ट
अच्छा हां, दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ते काका
हॅपी
तो गारडी तो शुभम.
हा शुभम शुभम
चला thank you.
दर दर तुला पण दर आमच्याकडचं.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
हां पाया पड.
सोनू घे दे.
<laughs> मोबाईल तुला मोबाईल पाहिला. दर्शूचे मित्रमंडळी आले.
हॅपी दसरा. दोघ जणच रे दर्शन बिर्शन
हां ए बाकीचे कुठं आहेत? शुभ दसरा. बटल्या तू मगाशी दिला ना.
बटल्यात दिलेला मगाशी.
बाकीचे कुठं आहेत?
हॅपी दसरा.
नाही, घरी बसले.
बाकीचे गँग कुठं आहे? हां
आरो गेला खाली सार्थक.
आणि बाकीचे पोरं कुठे आहेत?
एवढीच दर्श घरात एकमेकाची चेंज करतात घेऊन नाही आलेला.
आमचे कुळे घराने आलेत. सोनू बघा लागला लागला वाटतं काहीतरी लागला.
नाही तर दुसरं लागलाय
आणि आणि सोनू मास्क कोण देत रे?
जरा.
थांब.
ठीक आहे,
हां दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हां माझ्याकडचा घे.
दुसरा.
हां बंडू आपलो भाव, दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Hi hi bye.
तू पण बोल.
Like and सबस्क्राईब करा.
हा गळा भेट. काय काय
लाईक अँड सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा.
आणि काय
येड्या, लाईक सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असं बोल बोल.
ट्रॉफी बघितलं नाही कशी मस्त आहे.
लाईक.
हे ट्रॉफी कोणाची भेटली? कशा म्हणजे कशाबद्दल?
चमचा गोटीत तीनदा जिंकलो आणि संगीत खुर्चीत 4 5 वेळा जिंकलो, म्हणून ट्रॉफी भेटली आहे मला.
मग ती ट्रॉफी ना वरती आल्यावर मला दाखवशील ना आपल्या
हा
काय वगैरे
सबस्क्रायबर लोकांना दाखवायला? हां नक्की दाखव.
हा
ठीक आहे चल येतो वरती. पिंट्या कुठे गेला बंडू? कामावर गेला. वहिनी आहे ना घरात?
like and subscribe आणि शेअर.
हां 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 येस thank you.
Welcome.
हां ह्या सगळ्या बघा आपल्या मंडळातल्या सगळ्या आहेत. ह्या शुभ्रा, तुझं नाव सांग.
Shravani Drishti.
Shravani. आणि हे आमचं पप्पी. तर सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ह्या माझ्याकडचा सोना घ्या, एक एक पान घ्यावा. हां हॅपी दसरा.
हॅपी दसरा. सोना माग झालाय.
सोना माग झाला भरपूर. हे घे तुला पण
ठीक आहे.
Happy Dasara.
Shravani, तुला पण. श्रावणी ना?
नाही
दृष्टी, तू श्रावणी ना? हां दे.
तू इकडे बस, अशी
Happy Dussehra.
हॅपी दसरा.
बस, अशी अशी बस.
या पप्पी. जेव्हा आम्ही पण लहान होतो ना तेव्हा आम्ही पण असंच सगळ्या म्हणजे तयार बियारी करून ना गल्लोगल्ली सगळ्यांपासून म्हणजे आम्ही मंडळात जेवढी आता नाही बोललं तरी 50 ते 60 घर आहेत तेवढे सगळे फिरायचो पूर्ण टोटली.
पाय नको पडू बाळा.
तेव्हा खूप मजा यायची आणि आम्ही पोरं पण भरपूर असायचो, त्याच्यामुळे काय प्रश्नच नाही.
राहू दे राहू दे राहू दे
आणि नाही बोललं तरी 10 एक 15 जण असायचो.
राहू दे राहू दे राहू दे.
चला बाय बाय.
हॅपी दसरा.
अहो काय आता करणार, तुमच्यासारखे फोन करत असतात ना.
बरोबर बोललं ना तर.
नाही, काय होता की नाही बरोबर? तू काय करतोय?
आता इथे फटाके वाजवून त्याचा धूर गेला असेल.
हा, मग ते न ते दिसत.
हा, म्हणून नव्हता खोकला तरी.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कोणाच्या?
कोणाच्या?
कोणाचो?
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
की
मी पण ऐकतच राहिले.
तर बोलण्यात
हे घे, हे घे.
बोलण्यात नाही, मी मुद्दाम बोलला.
तर त्याच्यात कट होईल तर कट होईल.
काय नाही होणार.
कट कर.
हा,
नाहीतर युट्यूबवर म्हणजे खुळावलं.
मग पप्पा कुठे कामा
काय नाही, मुद्दाम. दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा.
शुभेच्छा तुला पण. हा
सुटी दसरा सुटी नाही त्याला.
नाही, आज नाही सुट्टी.
आज नाही सुट्टी, आता लक्ष्मीपूजनला असत दिवाळीत.
मित्र ना आता लय आलेले.
मॉब दे.
म्हणजे
अरे आता ह्या या करू का कट करून टाकू?
काय नाही होणार. दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा.
तुला तू आल्यापासून फोनच चालू.
ती जास्त
होय, बारको ना आलेलो?
सोनूनी पप्प्या काका येऊन गेले.
बारको.
बारको नाही, बारको त्या खालच्या पोरांबरोबर.
सोनू काका कुठे आहेत?
तू तिकडे गेला मागं.
आलो गाडीची गाडीची पेटीची
हा,
आम्ही खाली एकत्रच केलेली. कुठे होते ते? इथे केला भानून.
होय ना,
मग
नाही, खाली गेला तो.
तो लेट गेलो.
आम्ही आताच गेलेलो 7 वाजता.
ए दादा,
इकडे ये सोनू.
गेला. दाखव दाखव.
बाहेर गेलो.
या या ना.
अरे बाहेर काढून दाखव त्याला मग बघील.
अरे पण तू ते लपून कशी आणलं?
माझ्या बाजून गेला तरी मला दिसलेलं नाही तो.
सोनू इकडे.
औषधच्या नकळत आला असत काकी.
पण तो ह्याच्यात कसे घालून आलो?
अगं ते दाखवायला म्हणजे असं लप गपचूप.
सारखा घेऊन फिरत राहता बाहेर म्हणून बडबड पडली.
त्यात मजा वाटत. तुम्हाला काय करू सांगितलं?
बडबडता कोण?
अहो पण सारखा काय हे करायचा?
मग तो काय म्हणतो तो
दाखव. अरे वा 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 वा, मस्त रे.
ते बघ कापी बघ तुझी ट्रॉफी.
Very good very good. हे असं क्रॉस केलं की काय?
नाही नाही,
हे तशीच
नाही नाही.
आहेत तसे.
आहे ना?
हे सोनू तूच बडबडत ना, माझ भेटले म्हणायची
जड आहे रे. मस्त मस्त.
लाईक अँड सबस्क्राईब करा माझ्यासाठी.
हा
देवी.
हे बघ आली सोना.
हे देवी गेली इथली.
मस्त आहे मस्त आहे सोनू, भारी.
इंटाबाई खायत ग.
हा, thanks.
पण.